आता जवळजवळ या ठिकाणी आमचा हा 5वा दिवस आहे.
अच्छा.
5वा दिवस झाला आहे. आता आमच्या गाड्या थोड्याशा 2014-15 मॉडेलच्या आहेत. काही वेळा या रस्त्यानं चढतात. हा रस्ता केला चांगला केला होता, चढत होत्या गाड्या, पण आता जो बायपास आहे, बायपास जो केला आहे त्या ठिकाणी गाडी काही चढत नाही आहे. तर ह्या 5 दिवसामध्ये ना आम्हाला इथं खायला मिळतंय ना प्यायला मिळतंय. इथून जवळजवळ 1-2 किलोमीटर पाठीमागं पेरण्यामध्ये जाऊन तिथं चालत जावं लागतं.
बरोबर.
गाडीला रस्त्याला कोणी इथं थांबवत नाही आहे. अवतार असा झाला हा, तुम्ही आता बघू शकता अवतार कसा आहे तो.
बरोबर.
या ठिकाणी आम्हाला इतकं प्रॉब्लेम फेस व्हायला लागला. इथं ना टॉयलेटची सोय आहे, ना बाथरूमची सोय आहे, ना आंघोळीची सोय आहे. बरं हे जाऊ दे, हे आम्ही फर्स्ट प्रायोरिटी देतो. निदान माणसाला जेवायला 2 टायमाला खायला तरी मिळायला पाहिजे आहे. तर माझी हंबली रिक्वेस्ट आहे CM साहेबांना इथल्या की तुम्ही त्वरित ड्रायव्हर लोकांच्या अडचणी समजून या रस्त्याला तुमच्या goa स्टेटमध्ये यासाठी एकमेव हा रस्ता आहे.
बरोबर.
या ठिकाणी महाराष्ट्रामधून जर यायचं असेल तर एकमेव हा रस्ता आहे.
बरोबर.
तर माझी हंबली रिक्वेस्ट आहे गोवाकरांना की तुम्ही हा रस्ता तेवढा होता होईल तेवढ्या लवकर क्लिअर करून घ्यावा. का तर आमच्या प्रॉब्लेम काय आहे ते फक्त इथं आम्हालाच माहीत आहे.
बरोबर.
एवढेच माझी विनंती आहे. परवा दिवशी CM साहेब आले होते, पण त्यांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न मी केला, पण ते बॉडीगार्डनी वगैरे जवळ येण्याचा आम्हाला तिथं मज्जाव केला, येऊ दिलेला नाही त्या ठिकाणी.
अच्छा.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की होता होईल तेवढं ॲज सून ॲज पॉसिबल होता होईल तेवढं लवकर एवढं रस्ता क्लिअर करून घ्यावा. निदान एक लेन तरी चालू करून द्यावी ड्रायव्हरना येण्या जाण्यासाठी. आणि आम्ही या ठिकाणी कसे कसे प्रॉब्लेम फेस करतोय, त्याच्यावर आम्ही कशा प्रकारे सोल्युशन करतोय ते मी तुम्हाला दाखवतो आता. या तुम्ही या ठिकाणी. सर जरा हे दाखवा, ही भिंत कशा पद्धतीची आहे, ती भिंती कशा पद्धतीची ते दाखवा आणि आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पाणी वगैरे घेतोय, पितोय किंवा वापराय घेतोय ते दाखवतो तुम्हाला. या या ठिकाणी त्या भिंतीमधून येणारं पाणी आम्ही या ठिकाणी असं ऍडजस्टमेंट केले, पाण्याची बॉटल वगैरे लावून आम्ही या ठिकाणी असं पाणी प्यायला, आमच्या आंघोळीसाठी वगैरे आम्ही वैयक्तिक स्वच्छतेसाठी आम्ही या ठिकाणी वापरतोय. उद्या समजा या ठिकाणी पाण्यासाठी एखादा जर ड्रायव्हर आला या ठिकाणी, काय समजा प्रॉब्लेम झाला तर किती मोठे अडचणी येऊ शकतात.
बरोबर.
हे तुम्ही CM सरांना थोडीफार ही बातमी गेली पाहिजे त्यांच्यापर्यंत, तुमच्या गोवाकरांना गेली पाहिजे आहे. आम्ही नावाला जरी महाराष्ट्रीय असलो, नावाला जरी महाराष्ट्र आम्ही असलो तरी आम्ही महिन्यातल्या 30 दिवसातले 22 दिवस goaमध्येच असतोय. खचून आम्ही कसे तरी 8 दिवस आमच्या घरात असतोय आम्ही. आमचा goa म्हणजे हे आमचं घर झालंय. तर आम्ही बी एक गोवावासी आहे असं समजून तुम्ही आमचे जे काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी सोल्युशन काढावं, एवढीच माझी विनंती आहे. निदान एक लेन तरी या ठिकाणची, एक लेन तरी या ठिकाणची तुम्ही क्लिअर करून द्यावी अशी सर्व आमच्या ड्रायव्हर भावांकडून, आमच्या युनियन भावांकडून अगदी विनंती आहे, हंबली रिक्वेस्ट आहे अगदी. आता या ठिकाणी फक्त पुरुषच असल्यामुळे या माणसांच्या डोळ्यामध्ये, ड्रायव्हर लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही, नाहीतर या ठिकाणी जेवणापासून किती अडचणी आहेत हे फक्त आमची आम्ही समजू शकतो, आमची आम्ही समजू शकतो. होता होईल तेवढं लवकर काहीतरी याच्यावर निर्णय घ्यावा एवढीच मी त्यांना विनंती करतो.
मुझे बोलिए, आप कहाँ जाने वाले हैं यहाँ से?
यहाँ से झारखंड रांची।
अच्छा, कितना दिन हुआ आपको यहाँ ठहर कर?
यहाँ तीसरे दिन हो गया।
अच्छा, क्या सिचुएशन आपको फेस करना पड़ रहा है अभी?
बहुत कष्ट हो रहा है यहाँ पे, पानी पीने का नहीं मिल रहा है। मैं बारिश का पानी पी रहा हूँ नाले का।
अरे, मतलब ट्रक चढ़ रहा नहीं क्या?
नहीं, गाड़ी नहीं चल रहा है.
अच्छा, आपका क्या डिमांड है अभी?
मेरा डिमांड है रोड चालू हो जाए, हम लोग का कष्ट सभी दूर हो जाएगा.
अच्छा, कितना दिन लगता है आपको यहाँ से वहाँ जाने का आपको, मतलब
यहाँ से मैंने 5 दिन का समय है हम लोग का.
आप इधर से अभी कितना दिन हुआ आप ठहर कर?
यहाँ तीसरे दिन होगी आज.
अच्छा, अब आपके साथ और कितने गाड़ियाँ हैं इधर?
यहाँ पे बहुत सारी गाड़ी है.
आप कितने दिन से हुआ सर आप यहाँ हैं?
सर अभी करीब 5 दिन हुआ है, आज 5वां दिन है मुझे.
और खाना पीने का कैसा है आपका?
खाना पीना कुछ नहीं है, बस नीचे जाते हैं, थोड़ा बहुत चाय पानी मिलता है, नाश्ता, बस यही होता है और खाना नहीं मिलता इधर.
हॅलो हॅलो, हां हां, आहे की,
आपका क्या डिमांड है?
डिमांड यही है रोड को जल्दी से जल्दी क्लियर करें, हमारा गाड़ी आगे जाए
मीच बोलालो, बोला.
ओए.
और अपना <clears throat> Rajasthan का गाड़ी लोड है और अपना पहुँचे राजस्थान.
अच्छा, ओके.
हाँ जी.
हॅलो
अभी मतलब क्या प्रॉब्लम क्या होता है, गाड़ी ऊपर चढ़ रहा नहीं क्या मतलब?
हॅलो,
प्रॉब्लम ये है, इधर तो ये तो सामने पहाड़ी गिरी हुई है और जो
हाँ.
पेडण्याच्या चढाला.
साइड वाला रोड है उसमें चढ़ाई ज़्यादा बनाई हुई है, उस पर गाड़ी चढ़ नहीं पा रहा हमारा.
अच्छा अच्छा, ओके.
2018 मॉडल गाड़ी है तो चढ़ नहीं पा रहा गाड़ी उस पर हमारा.
अच्छा, Okay okay.
हाँ.
किती दिवस झाले तुम्हाला इथे येऊन?
मला कंप्लीट 2 दिवस झाले इथं येऊन.
नाही नाही, तो कसा ते चढ आहे की नाही, तो
हां.
तर ते बाजूला जो रोड काढलेला आहे त्याने, तर ते जास्त चढण असल्यामुळं ते गाड्या चढाना गेल्या तिथं.
खडा केलेला आहे. इथं कमीत कमी 8-9 गाड्या आहेत ज्या चढत नाहीत, त्या साईडला उभा केल्या.
आता कमीत कमी 10-12 गाड्या होत्या काल,
हं.
आता मीडियावाले पण आलेले आहेत तिथं.
काही आता वापस गेल्यात, हॉटेलवर जाऊन थांबल्यात. आता मेन रोड जेव्हा क्लीन होईल त्यावेळेसच आम्ही जाऊ शकतो.
ते आता हे करायला सगळे व्हिडिओ वगैरे करायला.
बरोबर.
हां, इथं काय जेवण वगैरेची सोय नाही, काय नाही. दर दिवस चलत जातो तिथं, इथं येतो तर.
बरोबर.
हां,
हा,
आता काय मागणी काय आपल्या?
मागणी म्हणजे लवकरात लवकर हे रोड क्लीन करून द्यावा.
मला सांगा काय सिच्युएशन आहे आणि सध्या कशा पद्धतीने तुम्ही सध्या इथे राहतायत आणि किती दिवस झाले आपल्याला?
आता मला आजचा दुसरा दिवस आहे. काय हे 7 ते 8 दिवस झाले दरड कोसळल्या, रोड हा मेन हायवे बंद आहे.
बरोबर.
काय पेडण्याच्या चढाचा. तर इथं 7 ते 8 गाड्या आहेत अजून. गावातून एक रोड दिलेला आहे, त्या चढाला त्या गाड्या चढत नाही, त्यामुळे आमचे पण चढत नाही, त्यामुळे साईडला लावलेले आहे. त्या रोड कधी क्लिअर करतात माहित नाही. आणि दरड कोसळल्या, त्याच्या खाली कोण घावलंय किंवा नाही घावलंय माहित नाही, हे पण कोणी चौकशी केलेली नाही.
बरोबर.
तर ते काढल्याशिवाय काही कळणार नाही.
बरोबर.
आणि हा मेन हायवे असल्यामुळं कोण ना कोणतरी त्याच्या खाली जर घावलं असलं तर अवघड आहे.
Yes, okay. नमस्कार, मी आहे न्हयबाग -पोरस्कडे इथे आणि इथे बघितल्यानंतर मागे तुम्हाला गाड्या दिसत आहेत, जे गाड्या इथे जाम झालेल्या आहेत, बंद पडलेल्या आहेत, कारण इथे ही चढाव आहे, ही चढाव वर चढत नाही. काही ओल्ड मॉडेल असल्या कारणाने इथे गाडी चढत नाही आहे. जे नवीन मॉडेल्स आहेत ते चढत आहेत. आणि सध्या इथे जे गाडी पार्क करून जे ट्रकवाले ड्रायव्हर आणि कंडक्टर गेल्या 5 ते 6 दिवस इथे राहत आहेत आणि त्यांना पिण्यासाठी पाणी किंवा अन्न तर आणावं लागेल, काहीतरी जेवण, तर 1 ते 2 किलोमीटर चालत खाली जावं लागतं. आणि सध्या या परिस्थितीत ते इथले जे डोंगरावरून जे पाणी येतं ते पाणी पिऊन सध्या जगतायत, आंघोळ करतायत आणि बाकीचे जे कामं आहेत ते करतायत. काल नितीन गडकरी गोव्यात आले आणि मोपा लिंक रोडाचं काम त्यांनी जे पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी इनॉग्रल फंक्शन केलं. पण त्याच्यानंतर आज त्यांची टीम इकडे येणार होतं. सध्या 10:30 वाजल्यापासून आम्ही इथे आहोत, अद्याप 12:30 वाजून गेले, अद्याप यांचे कोणतेही टीम इथे पोहोचलेले आपणाला दिसलेले नाही आहे. आणि काल नितीन गडकरी म्हणतायत की ते एक दिवसा अगोदर दरड कोसळली. एक दिवसा अगोदर ही दरड कोसळली. ही म्हणजे मागच्या एक महिन्यापासून इथे दरड कोसळते आणि परवाच्या दिवशी डॉक्टर Pramod Sawant जे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत ते आले आणि निघून गेले आणि बघितले आणि आज कालच्या कार्यक्रमात त्यांना सांगितलं की हे दरड परवाच्या दिवशी कोसळलं. परवाच्या दिवशी जर कोसळलं असतं तर एवढं या विषयावर चर्चा झाली नसती किंवा इथे ट्रक थांबल्या नसत्या. गेले 5 ते 6 दिवस इथे ट्रक उभे आहेत आणि काही ट्रक जे ड्रायव्हर आणि कंडक्टर CM doctor Pramod Sawant यांना विचारण्यासाठी गेले होते तर त्यांना त्यांचे जे बॉडीगार्ड जे आहेत त्यांच्याबरोबर जे फिरतायत ते त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, तेही या ड्रायव्हरने उल्लेख केलेला आहे. सध्या इथे परिस्थिती बिकट आहे. डॉक्टर Pramod Sawant यांच्याकडे जी खाती आहे PWD, त्या खातीला न्याय देण्यासाठी तरी त्यांनी या इकडचे जे वन लेन तरी त्यांनी सुरू करावं अशी त्यांनी इकडचे जे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांची परिस्थिती बघितल्यानंतर माणुसकीच्या दृष्टीने कुठेतरी बघावं लागेल आणि याचे संबंधित अधिकारी, संबंधित डिपार्टमेंट आणि हेर जे खाती जे आहेत त्यांनी लक्ष देऊन, आता नितीन गडकरी गोव्यात आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष देणं खूप गरज आहे. हे बघा, अजून जे ट्रक येतात, जर अचानक जर ब्रेक मारलं तर ते खाली पडून मोठी दुर्घटना सुद्धा घडू शकते. ते म्हणतात दाखवा म्हणून, पण सध्या नितीन गडकरी गोव्याच्या दौऱ्यात आहेत, कालपासून ते गोव्यात आहेत, पण कुठेतरी लक्ष देणं खूप गरज आहे, अन्यथा इथे मोठ्या दुर्घटना होईल, त्यानंतर यंत्रणा येऊन काही अर्थ होणार नाही आहे. शेवटी लोकांच्या जीवावर खेळण्याचा खेळ इथे खेळला जातो की काय, हा एक प्रश्न सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मी मकबूल माळजीमनी, गोवन वार्ता, पेडणे.